गेला कर त्यांना आवडा भारी भारी ना मला सोयाबीन चिल्ली. बाबा चल तिकडे काहीतरी चांगला देस. इसने मेरी जिंदगी बर्बाद कर दी.
ए, तुला सांगितलं चिल्ली आणायला.
तर हाय गाईज, आज साक्षीबाईचा बड्डे लागले, तयारी करा. बड्डे दिवशी पण काम केलं आहे बहिणी. आपण तर सध्या रील्स बनवतो, कारण की मोबाईल साक्षी घेऊन जाणार आहे तिच्या मैत्रीणच्या जोडीला बड्डेला सेलिब्रेशन करायला. साक्षी व्हिडिओ काढून हा ना आपण आडवी.
हो.
ठीक आहे. तर बाबा विचारू होता बाई कुठं काय जाऊ दे, आमच्या भिंताला माकून ठेवलं. बारीक पोरं, बारीक पोरं नाही, हीच एक बारीक आहे, टिकला लावते ना इथं लावून ठेवते, जाऊ दे.
मी नाही लावत.
अरे हॅपी बर्थडे thank you बोल.
Thank you. Tu happy birthday बोलला तेव्हा thank you कुठल्या बोल.
मग कोण या व्हिडिओमध्ये डायरेक्ट सबशल कॅच झालाय, हॅपी बर्थडे बोललोय मी, जाऊ दे. डिश पण आणा ये. काय नाही बाबा आपल्याकडे मसाला आणायचा आहे. कुठला मसाला माहिती आहे का? कुठला का साक्षी तो?
सुवर्ण.
सुवर्ण बिर्याणी मसाला. बाबाला काही बोलता येई नाही, जाऊ दे, मग मला पण येई नाही. तर भैया आज कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो, लई मजा येईल तुम्हाला, कारण की मी मजाकच करतो. मित्रांनो वाजले 3:10 वाजता मोबाईल घेऊन गेली ती, आता आले 3 वाजता देऊन पिझ्झा घेऊन आले. बाई बड्डेची पार्टी दिले, thank you.
Welcome welcome.
बड्डेची party pizza त्यातला पण काढून खाल्लाय वाटते तिने.
मी नाही घालला.
<laughs> काय बोला, जाऊ बाहेर गेलो तर नाही भेटणार, आतमध्ये जाऊ दे ना खाऊ दे. पिझ्झा खातो ना. साक्षीने काय व्हिडिओ काढला तिच्या मैत्रिणीच्या जोडीला केक कापताना, ते पण आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये टाकतो, नक्कीच बघा. तोपर्यंत भाऊ पिझ्झा खाता ना तुम्ही पण या खावाला, लय मजा येईल. मग
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sakshi, happy birthday to you.
तर या काही पिझ्झा खावाला तुम्ही तर काही येणार नाही. आमच्या आई तर भाई डायरेक्ट बिलगले, जो ताव मारलाय तो काय थांबला नाही आईने. अख्खा पिझ्झा का बोला, काय बोला, जाऊ दे. साक्षीने आणले बर्थडे गिफ्ट, खाऊ दे, मी पण खातो. तुम्ही राहा तिथं, थांबा जरा.
गाईज, आम्ही बिर्याणी बनवायला घेतले.
आई
बघा, बिर्याणीची रेसिपी चालू आहे. इथं चिकन ठेवला आहे, इथं आता शिजत ठेवायचं आहे. कांदा करपला, गॅस मिडियम करू आपण थोडा. हा भात तर चालू आहे रेसिपी, ते शिजत ठेवायचं आहे.
मित्रांनो, हिला तुरुशी व्हिडिओ बनवायला सांगली तर ती पण काय बनवता येई नाही हिला. नाही जा काय बिर्याणी साक्षी फर्स्ट टाइम बनवायला लागले ना बिर्याणी लाईफमध्ये. मग मग तूच सांगतो मी, मग तुला काय इंग्लिश सांगू आता?
मी फर्स्ट टाइम बनवले. नाही तर आईच बनवते.
या काय ही बिर्याणी आईच्या बना अशी बिर्याणी असते का? अरे काय बोलावं काय, तुम्हीच सांगा ही बिर्याणी आहे का काय? मला हसू तो पण नाही बाई माझे. काय द्यायला घेताय साक्षी याला, काय बोलतात? थर लावायला घेताय दहीहंडीचा. काय भाषा तुमची ना, काय काय तो मटण ना काय तो भात ना काय तो थोबार तुझा.
आई बा.
मित्रा मैत्रिणींना पार्टी दिली, आम्हाला कोण देत? काय ग पगार झाल्यावर तर काही तिचा पगार कधी होईल काय माहित नाही.
माझा पगार झाला.
मी तुम्हाला आता एक कहाणी सांगितली असती त्याची, पण नाही सांगू का ग?
कोणती?
ती लाख रुपयेवाली.
ऐ, कंबल.
जाऊ दे काही, ती लाख रुपये कमवणार आहे तर आम्हाला 50-50 पैसे नाही, 50-50 पैसे नाही, 25-25 हजार रुपये देणार आहे. रुपयाला 25,000, मला 25,000 देणार आहे ना ग? हा नाही खूप देशील ना?
देईन देईन. तुम्हाला का देऊ?
ठीक आहे बाई, नको द्यावं तेव्हा मी जाम पैसे कमी.
मी माझ्या बासला देईन.
ठीक, बासला दे नाही तर असला दे. साक्षी सन्ना तर मस्त बिर्याणी आहे. हा ना मग मला काय त्याचा दाखव.
Soybean chilli.
काय बाई माझे सोयाबीन चिल्ली.
Soybean chilli.
हा त्यांना आवडा भारी भारी कुठे गेला कर त्यांना आवडा भारी भारी ना मला सोयाबीन चिल्ली. बाबा चल तिकडे काहीतरी चांगला देस.
काय खातो मग?
काय खातो नाही बाबा, चांगला पाहिजे नाही तर साक्षीच्या बर्थडे पार्टी आहे, काहीतरी चांगला मागव नाही तर मी जेवायचो नाही.
पार्सल चिल्ली घेऊन ये पनीर चिल्ली.
हा पार्सल घेऊन ये माझ्या पैशानी.
पार्सल चिल्ली घेऊन ये. हां मग
काय ये बाबा, ज्याचा बर्थडे आहे ना हिचा बर्थडे, हिला सांग पार्सल बिर्सल नाही, पैसे दे बाबा. ए आई तिला सांग
हा
बॅगेमध्ये
काय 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 बॅगेमध्ये काय
बॅगेत पैसे घे जा.
50 रुपये आहेत बघ.
बाई माझे 50 रुपये नाहीत का आई. ये साक्षी तुला शिस्तीच सांगतो, आपल्याला पाहिजे म्हणजे पाहिजे.
मी कामाला जाते का?
कामाला जा मग तू 1.5 लाख रुपये कमवणार आहेस ना, इथं कला आले <laughs> सांगा ना नाही बाबा. गाईज तर आमची साक्षी 1.5 लाख रुपये कमवणार आहे, तर मला आज ती पनीर ये सोयाबीन सोयाबीन आहेत का? हा सोयाबीन आहे ते, ये सोयाबीन असा मी जेवणार नाही बाबा, आताच सांगतो.
ते एवढे कमी झाले कसे?
बड्डे ना पार्टी चांगली पाहिजे. ते आई
खाऊन किती आधी चौघ सांगते.
आई या बघ काय या का आता काय आई तुला बोलावा आई.
सोयाबीन पनीर चिल्ली घेऊन ये जा मग.
हा काय पण अरे काय बाई तुशी हे काय दिसतंय का याच्यात?
पनीर चिल्ली घेऊन ये.
त्यात जाऊन खाल्लाय कोण?
खाल्ले ते खाल्ले.
हा होय, आता जेव्हा नाही मी काही शपथ घेऊन सांगतो, मी या सोयाबीन चिल्ली खाणार नाही म्हणजे नाही, शपथ आहे मला. काय व्हिडिओ बनवून दे.
मला व्हिडिओ बनवून दे ना.
मी काय सांगतो, तू बड्डेची पार्टी देणार आहे का नाही त्या सांग.
देते मला बर्थडे व्हिडिओ बनवून दे.
ठीक आहे, व्हिडिओ काय मी बनवून देणार नाही, ना भेटणार पण.
भाई याच्यात आहे तरी काय?
खाव आता. खाय काय
ए खाऊ नको ना, एवढंच आहे आधी ठेव.
ठेवू का आता तोंडातून?
ठेव ना, आता पोरं खाऊन घेतले चालले तर
त्या आहे तरी काय? हा तोंडातून काढून ठेवू आता.
खाल्ले सगळे.
ठेवू बोलतो, ठेव तोंडातून काढून ठेवू. कुठला सबस्क्राईब कर? हे अशी पनीर चिल्ली बनवते म्हणून सांगतो, लग्न करून दे, चांगला घाला घालल माझी बायको मला.
कर ना मग.
हा चांगला घाला घालल ती.
ती जेवायला करेल तू खाणार पण नाही.
साक्षी काय काय काय
ती जेवायला कशी तू खाणार पण नाही.
ती जेवायला कराल तर मी खाणार नाही असा, म्हणजे एवढी बेकार कराल हे.
गिफ्ट
थांब, आमच्या आजू सांगल. आजू काय आणले आताच्या बर्थडेला? गिफ्ट आणले.
तुम्ही नाही आणला, आम्ही आणले.
काय गिफ्ट आणले आपल्या युट्यूब माणसाला दाखवा, गाईजला दाखवा काय गिफ्ट.
बघ आम्ही काय आणले.
काय हे चॉकलेट? त्या चॉकलेट आहे काय? दाखवा नक्की.
चॉकलेट नाही म्हणजे ते नाही येत, कॅडबरी आहे त्याच्यात.
मग दाखव आम्हाला पण.
अरे पॅक केलं ना.
पॅक केले, जाऊ दे.
बर्थडे झाल्यावर दाखव.
बर्थडे झाले दाखवते.
बर्थडेला त्याला केक आम्ही देऊ तेव्हा तर बघ.
ठीक आहे, माझा पण बर्थडे येतो पुढच्या महिन्यात, मला पण असा काहीतरी गिफ्ट द्या जरा, मी पण खुश होईन.
पार्टी द्यायला लागल.
काय आज नाही आता आले चायनीज सेंटरवर, त्याला लॉलीपॉप घ्यायला आले. बिर्याणी बिर्याणी थोडी लॉलीपॉप पाहिजे. हे लॉलीपॉप नाही, ते काय काय माहीत नाही, आपण खाई नाही. आतमध्ये घेतले बनवायला लॉलीपॉप चांगले भावाला. ये इथं लॉलीपॉप दिसतात. भावानो आपण आले आता केक घ्यायला. आपला रेग्युलर शॉप, आपल्या भावाचा, आपल्या मित्राचा, आपल्या दोस्ताचा, त्याच्यात शॉप आले. भाऊ जरा केक टाकू आपला,
2 मिनिटं नाव टाकून दाखवतो मस्त.
नाव टाकून टाकूशील. ठीक आहे
दोन देऊ ना?
भावानो, बघा 101 केक लागले तिथं.
एक चम्मच
तर आपले यूट्यूबचे जे सबस्क्रायबर आहेत तर नक्की इथले असतील तर नक्कीच आपल्या केक शॉपला व्हिजिट करा ना. लवकरात लवकर ज्याचा बर्थडे असेल त्यांनी केक घेऊन जा. भावाने जो बघा केक रसमलाई ना बाई, एकदम कम पैशात भेटला बाई. कितीला दिला आपल्या?
820.
हा 1 kg ना बघा, 1 kg 820 रुपयात.
820. 1 kg.
अजून काय पाहिजे तुम्हाला? दुनिया भेटेल 820 रुपयात बाईला. लवकरात लवकर या ना आपल्या भावाच्या शॉपला व्हिजिट करा. लई केक पडले. बर्थडेची सोय करायला घेतले रुपया बाईने, फुला टाकायला घेतले.
लाईक करो, फॉलो करो. 7000 झाल्यात, लवकर 8000 होऊ द्या.
8000 नाही, 10K
10K 10K मोठा सेलिब्रेशन करू.
मोठा सेलिब्रेशन. ही आमची आत्या, आत्याची चालले बरोबर चालूच आहे.
या ना मग तुम्हाला पण घेऊ. म्हणजे असा कसा तुम्ही काहीतरी बोल ना. आता घेतलाय तर भावा आपले 7000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले.
या आमच्या साक्षीताईच्या बड्डेला.
हा बड्डे होईल, पण आपल्या युट्यूबला 7000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, 7000.
दीपेश, तुला खूप खूप अभिनंदन.
अभि
हॅपी बर्थडे.
बड्डेचा विषय कुठं
7000 सबस्क्राईब झाल्याबद्दल.
मित्रांनो. एक केक पण इथं काय बड्डे बॉयच्या ठिकाणी हे कोण भलतेच दिसतात. हा हा सॉरी, I mistake, birthday girl नाही इथं, हे भलतेच दिसतात काय. अरे काय हाय ज्याचा बड्डे तो दिसत नाही इथं.
हो दीदी, मागच्या बर्थडेला पण ब्लॅकच होता.
तीच काली आहे ना, म्हणून तिने काला घातलाय.
भाऊ, व्हिडिओ चालू आहे.
फाउंडेशन लावून गोरी झाली ती बघ. काय ग, होय होय गंगूबाई, काय टाकलं नाही याच्यात? हा होय काय नाही
गुलाबजामुन बोट पुरवला नाही टिकला.
बाबा तो बघ.
1, 2, 3, 4, 5.
आप हमारी शूटिंग आए आते आ गई. हाँ आरती बिरती हो गई आपकी, ठीक है ओके.
जा फ्रीज मध्ये खा, फ्रीज मध्ये खा.
लय लय.
500ची नोट भरले. हा मग तयारी करून असू दे ना, असं तुम्हाला माहिती आहे आम्हाला हिरोईन आहे तुम्ही, त्यात काय एवढा. हो आमच्या अनिल दादाची पत्नी,
आमची वहिनी.
आमची वहिनी, हे बघा आमची वहिनी, आमची वहिनी.
आमची वहिनी, आमची वहिनी.
काही इथं आयफोन आहे तरी हे काय तनवरतात मध्ये मध्ये अँड्रॉइड घेऊन, काय समजा नाही. इथं येशील फोटो काढायला गॅरंटी के साथ.
मागाल तुझ्याचकडे ना, टेन्शन नको घेऊ.
मग मागायला माझ्याचकडे येतील. सांगला मी नी फोटो राहिला उभा उभा राहिला फोटो, काय बोलतात ते असे. Happy birthday to you, happy birthday Sakshi, happy birthday to you. याला पण काप बाबा.
To you, to you, happy birthday to you, to you.
ए काय ब्लॅस you, काय काय ब्लॅस you काय चालू होता तुझा?
अरे तिला आवाज हो.
वहिनी आपल्या वहिनी बोलतो सॉरी गाईज, यांनी ह्यो रसगुल्ला याच्या बायकोला चालवलाय, ह्यो लपून ठेवला, बायकोला चालवलाय. घ्यायला गेला तर बायकोला चालवलाय बोलतो. एवढा बेकार काम चालू बाई. आता आपल्या गाईजनी हे उलटा पडला साक्षीनी, काय काय गम लावलाय, गिफ्ट एवढा स्पेशल गिफ्ट दिला, अक्का गिफ्टची मजा घालवली, कागदा बिगदा टाकली एवढी.
बघ ना.
हे साक्षी यांना पार्टी द्या का, कानपाट फोडून साप. काय रे काय याचा बर्थडे आहे तुझा, का बाप काही का इकडं?
ती बोलली तुम्हाला.
काय ही आमची पोरा घरातली अशी गाईस बघितला.
गिफ्ट देतात ना बरोबर.
हा गिफ्ट देतात ना घेतात पण त्यातलाच. हा ती कायच्या लायकीची नाही रेली. बड्डे झाला लाड खपले हे का होली आपल्या कामाला बिल का. बड्डे झाला लाड खपले, बरोबर आहे का नाही आत्या? बड्डे झाला लाड खपले, कामा करायची बघ झाली नाटकं नाही का? पंखा लावा, पंखा लावा रे. अरे वहिनी बड्डे झाला लगेच बिलगले. या काय बड्डे झाला लगेच बिलगले काम करायला. हा आमच्या आजीबाई बघा लुंगी बुंगी हो. जेवणाची सोय, लॉलीपॉप आहे, काय बोलता त्याला, बिर्याणी. साक्षी बोलते माझी हार्टबीट वाढली. काय साक्षी वाढली तुझी? हा भाकर नाही काय काय का
हार्टबीट हार्टबीट. बिर्याणी कशी झाली?
मग बीट का ना बिर्याणी कशी झाली?
बस झाली आईला मामाला.
मीठ भाई लोग ये बाकी सबका खाना और ये श्रीखंड और ये मेरा खाना. तो भाई ऐसा घास फूस खाना मांगता है मेरे को, ऐसा ही लगता है. मैं बोला था ये नहीं खाएंगा तभी भी मेरे को खाना पड़ रहा है. इसकी वजह से ये मेरी माँ, इसने मेरी जिंदगी बर्बाद कर दी.
लग्न करून दे काय लग्न
चिल्ली आणायला.
भाऊ टाकला का भाऊचा?
चला गाईज मी जेवता. आजचा ब्लॉग कसा झाला नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
दादा
टाटा. काय खाना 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 खाना.
घे ना तुला 7,000 झालं ना. अरे घे रे घे रे.
हं?
लाईक करो, फॉलो करो. I love you.
टाटा. आमचा दीप्या काका आहे. आईच्या गाडी.